नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील bailgada क्षेत्रात प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर, सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर ड्रायव्हर. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे विठ्ठल नानांवरील प्रेम, bailgada प्रेमींचे प्रेम पूर्ण महाराष्ट्राला परिचितच आहे. नानांवरील प्रेमापोटी काही जण मैदानात रक्कम स्वरूपात बक्षिसं देत असतात. असंच एक मित्रांनो माळशिरसचं मैदान, माळशिरसच्या मैदानामध्ये एका विठ्ठल नाना प्रेमींनी रक्कम स्वरूपात 25,000 रुपये बक्षीस दिलेलं आहे. तर मित्रांनो, ते अत्यंत जवळचे सहकारी आहेत नानांचे, नानांना खूप मानतात असे संदीप कारंडे सोमंथळी फलटण. मित्रांनो, माळशिरसच्या मैदानामध्ये संदीप कारंडे सोमंथळी फलटण यांनी 25,000 रुपये रक्कम स्वरूपामध्ये बक्षीस नानांना दिलं होतं. मित्रांनो, मी या बक्षिसाची शहानिशा केली, खात्री केली की जे फलटणचे माझे जवळचे मित्र पृथ्वीराज भैया सष्टे, सस्तेवाडी फलटण यांच्याकडून मी माहिती घेतली. तर मित्रांनो, त्यांनी मला स्क्रीनशॉट पाठवलेला आहे. ही रक्कम 25,000 रुपये नानांना पोच झालेली आहे. तुम्ही ही स्क्रीनशॉट बघू शकताय मित्रांनो. बघा, माळशिरसच्या मैदानाच्या दिवशी ही 25,000 रुपये विठ्ठल नानांच्या अकाउंटला पोच झालेली आहे. मित्रांनो, संदीप कारंडे सोमंथळी फलटण हे विठ्ठल नानांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत, विश्वासू सहकारी आहेत. तुम्ही या फोटोमध्ये बघू शकताय विठ्ठल नानांसोबत संदीप कारंडे सर देखील आहेत. मित्रांनो, खूप भारी वाटतंय. अशीच एक मित्रांनो आठवण झाली, जेव्हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर देवाघरी जे गेले होते, त्याच्यानंतर जे पहिलं मैदान झालं होतं त्या मैदानात बकासुर आणि सर्जा पळाले होते, तेव्हा नानांना अशीच बक्षिसं खूप मिळाली होती. तब्बल 70-80 हजार रक्कम स्वरूपात मिळाली होती. पण ती मित्रांनो रक्कम अशी होती, कोणी 500, कोणी 1000, कोणी 5,000 अशी रक्कम दिली होती. पण मित्रांनो, या माळशिरस मैदानामध्ये नाना प्रेमींनी संदीप कारंडे सरांनी तब्बल 25,000 रुपये बक्षीस दिलेलं आहे. हे आहे विठ्ठल नानांवरील प्रेम. मित्रांनो, विठ्ठल नानांनी महाराष्ट्रातील bailgada क्षेत्रात खूप जण माणसं कमवलेली आहेत, खूप जण त्यांच्यावर प्रेम करतात, कारण की माणूसच एक नंबर रॉयल आहे विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. या प्रेमापोटीच एवढी माणसं जवळ आलेली आहेत. असंच हे अत्यंत जवळचे सहकारी संदीप कारंडे सोमंथळी फलटण यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे, कारण की एवढी मोठी रक्कम डायरेक्ट बक्षीस स्वरूपात 25,000 रुपये विठ्ठल नानांना दिलेली आहे. खूप भारी वाटतंय. धन्यवाद मित्रांनो.